Lions International Region 1 Chairman Lion Advocate Shrinivas Katkur आयोजित व्याख्यान 2025चे आयोजन शनिवार दिनांक 11 ऑक्टोबर 2025 रोजी संध्याकाळी 6 वाजता हॉटेल निसर्ग, रेल्वे लाईन, सोलापूर येथे आयोजित केले आहे. कार्यक्रमाचे प्रमुख व्याख्याते म्हणून अमोल कदम, कोल्हापूर हे भारतातील प्रसिद्ध अर्थतज्ज्ञ आणि जागतिक दर्जाचे व्याख्याते व मोटिवेशनल स्पीकर या कार्यक्रमात व्याख्यान देण्यासाठी येणार आहेत व याचा विषय श्रीमंत होण्याचे मार्ग व सुखाचा शोध, उद्याचे स्वप्न व आजचे नियोजन व आर्थिक संपन्न होण्यासाठी मार्गदर्शन अशा विविध विषयांवर सुंदर व्याख्यान आयोजित केले आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष lion advocate Shrinivas Katkur, region chairman हे भूषवणार आहेत, तर कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून लायन MJF Rajendra Shah, Kasba उपप्रांतपाल हे राहणार आहेत. तसेच लायन मंगेश दोशी, फलटण हे डिस्ट्रिक्ट GLT coordinator राहणार आहेत. या कार्यक्रमाचे विशेष अतिथी म्हणून हरिदास पोटाबत्ती हे राहणार आहेत. विशेष अतिथी विनोद कुणगिरी, कार्यक्रमाचे विशेष उपस्थिती म्हणून लायन डॉक्टर गुलाबचंद शहा तसेच लायन MJF Arvind कोंडशरसगी, माजी प्रांतपाल हे कार्यक्रमास विशेष उपस्थिती लावणार आहेत. कार्यक्रमाचे आयोजक region chairman lion advocate Shrinivas Katkur हे आहेत. आयोजन कमिटीमध्ये रिजन सचिव लायन चंद्रकांत यादव, रिजन कोऑर्डिनेटर व अध्यक्ष लायन्स क्लब सोलापूर सेंट्रलचे अध्यक्ष लायन प्राध्यापक स्वामीनाथ कलशेट्टी. आयोजन कमिटीमध्ये सर्व zone chairman lion Meena Jain, lion Vinod Buduk, lion Shrinivas Pujari, lion Mallikarjun Masuti, lion Somshekhar Bhogade. आयोजन कमिटीतील सर्व अध्यक्ष नंदा लाहोटी, lion doctor Tejas Lad, lion Abhay Khobre, lion Devendra Birajdar, lion doctor Krishna Chandak, lion Rana Pratap, lion doctor Krishna Chandak, lion Rana Pratap Deshmukh, Ravi Raut, lion Pallavi Bajaj, lion doctor Mandar Sonawane, lion doctor Sandhya Gawade, lion प्राध्यापक नवनाथ बंडगर, लायन विश्वनाथ आवटे. व्याख्यान यशस्वी करण्यासाठी हे सर्वजण कार्यरत आहेत. कार्यक्रमानंतर स्नेहभोजनाचे आयोजन केले आहे, तरी सर्वांनी कार्यक्रमास आवर्जून उपस्थित राहून कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे पत्रकाद्वारे region chairman lion advocate Shrinivas Katkur यांनी कळवले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.